तर मित्रांनो, आपण चाललो आता घरीकडे. अरे हे बघा, रस्ता कसा खराब झालेला आहे एकदम, बघू शकता तुम्ही. मागचं टायर स्लिप मिप झाला तर बस कामच इथं. हे आमचे हेवी ड्रायव्हर आहे इथं पूर्ण एकदम. अरे बापरे, हे बघा, हे बाजूला मक्का लावलेला आहे तो बघा, छोटे छोटे आता आत्ता लावलेले ते. चालो आपण केळीच्या बागमध्ये आहे, एकदम अंधार आहे हो. तर मध्ये कोणी दिसायला नको,
सुकाटा दे का?
सांभाळावं लागेल आपल्याला, दुसरं काही नाही. घरी जाताना म्हटलं केळं घेऊन जाऊ, सांगितलेलं होतं त्या पण तो विषय असा कोणी दिसायला नको, कोणी दिसलं बिसलं ना मजबूत मारेल आपल्याला. एकच दिवसामध्ये आम्ही 3-4 ब्लॉक काढून राहिलो. मग तुम्ही म्हणशाल रोज एक एकच शर्ट काय घालता, तसा विषय नाही तो. एकच दिवसामध्ये आम्ही 4-5 टप्प्यांनी असा blog बनवलेला आहे. हे बघा, मस्त केळं आहे. अरे वा, हे तर आपलं फेवरेट हो एकदम. हे खायला जी मजा आहे ना ती मजा कुठेच नाही. 5 स्टारमध्ये का जाता नाही तुम्ही. हे बघा, हे केळं खाली पडलेले आहेत एकदम पिकलेले, कच्चे आहेत बघ.
तिकडे जाऊ.
हे घोडे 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 घोडे, केळाचे घोडे.
चाल ना.
10 रुपये डझन, 10 रुपये डझन. हे अजून घ्यायचं यार, जाऊ द्या, चला तिकडे जायचं अजून त्या साईडकडून.
चाल तिकडे जाऊ. त्या साईड कडून.
आता म्हणून राहिले ते तिकडे जाऊत म्हणे आपण. अंधारा बुस्से हो, घ्यायचं का?
हो, तार देख रहा.
फेकून देऊ पण आपला आवडतं आता काय करतात नाही म्हणताय. अरे बा, इथं तार आहे म्हणे समोर. करतो मी तुम्हाला पुढे कंटिन्यू अजून.
ते भेटणार रे.
इथं तर काही केळं भेट काही तर भेटले नाही आम्हाला, तर जातो दुसऱ्या शेतामध्ये अजून बघायला आहेत का कुठे काहीतरी. हे बघा आरशामध्ये बघा, आमच्याकडे कोणता मोबाईल आहे, वन प्लस आहे. शूट बाय वन प्लस. असं तर काही टाकू शकणार नाही. हे बाजूला काय टमाटर लावलेलं आहे वाटतं बरं का, टमाटर. हे बघा मस्त आहे. अरे हे रस्त्यांचे कामं लवकर करायला पाहिजे. इकडे तर कोणी काही बघत नाही.
काही बोलू.
हे इकडे अजून एक आहे. अच्छा, ते जे म्हणजे इकडून पुढून आलो बा असं.
जा रे, इचुकाटा दे का लई.
चला जायचं आहे आता मध्ये, जाऊ आपण. अरे बापरे, फक्त जनावर बिनावर सांभाळावं लागेल. हे चावलं मिवलं ना इथंच आपलं कांड आहे. अच्छा इकडे मग भारी भारी तो इकडे कोण जाणे, गाडीचा आवाज येतोय बरं का, गाडीचा आवाज येऊन राहिला, कोणी यायला नको. एक मोठा blog तर आम्ही काही टाकू शकणार नाही एकदम मोठा, अर्धा एक तासाचा. छोटे छोटे काढून टाकायचे, काही प्रॉब्लेम नाही. घ्यायचे आता इथं तोडा यार लवकर, घर घर आता टाईम होऊन राहिला असा पण टाईम तर भलता होईल जायचे. कुठले कांद्याचे का कुठले सांगा बरं का आम्हाला कमेंट बॉक्समध्ये. हे बघा, हे मास्टर काही तोडून राहिले एकदम कडक एक्सपिरियन्स, 20 साल का तजुर्बा है उनको. तुम्हाला हिंदी लागली तर हिंदी पण सांगा, हिंदी पण टाकू आम्ही, त्याबद्दल काही वाद नाही म्हणा, तुम्ही सांगशाल तसं.
तर ते काय रे?
हे बघा इथं पिकलेलं केळं सापडलं, आता खाऊ आम्ही एकदम मस्त, असं मस्त मस्त आहे ना, पिकलेलं आहे एकदम. हे बघा आत्ता कापलेले वाटतं इथं लिंबूनी. अच्छा केळाच्या बाका आत्ता कापलेला इथं. हा सध्या निंबूनी जास्त बोलणार आहे ना माझ्याकडून. हे असे जनावर राहतात असे खाणारे, अर्धे उर्धे फेकता.
हो ना, हो ना.
त्या बोलवलं बघा, आवाज येऊन गेला, जावा त्याला गेला.
देखील.
त्या लोकांना खायला भेटत नाही आणि असे फेकता, खरं घ्यायचं. आपण तर पूर्ण काढलं बुवा. आपण नाही काही सोडत अशा वस्तूंना, सोडायचं नाही खायच्या वस्तूंना. रोज रोज थोडी ना खायला भेटतात. तो भाऊ बाहेर गाडी लावून उभा आहे, वाट बघून राहिला का आमची. ते केळं मिळं तर घेतले. इकडे काय कोणाचं घर आहे काय माहिती, इकडे त्यांचं आवाज वाटून राहिला मला. हे पण इकडे कपाशी तिकडे राहिला तिकडे. वा वातावरण किती मस्त आहे. तर आजची व्हिडिओ आपण इथंच थांबू.